नाशिक येथे देवदर्शनाकरिता गेलेल्या मानेगाव सडक येथील कुटुंबियांच्या घरात घरफोडी झाली. यात अज्ञात चोरट्यांनी 7,12,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात लाखनी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाखनी तालुक्यातील मानेगाव सडक येथील सविता प्रकाश खेडीकर वय 49 वर्षे हे त्यांच्या पती आणि मुलासह आपल्या घराला कुलूप लावून देवदर्शनाकरिता नाशिक येथे गेले असताना कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी सुनामोका पाहून त्यांच्या घराच्या समोरील दरवाजाचा कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि खोलीत ठेवलेले मंगळसूत्र, चंपलाकंटी, सोन्याचे कानातील झुमके, नथ आणि सोन्याचे विविध दागिने असा एकूण किंमत 7,12,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना दिनांक 21 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. या प्रकरणी फिर्यादी सविता खेडीकर यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन लाखनी येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार गभने हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 23 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान एका प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.